महानगरचे अध्यक्ष दीपक भाऊ, आमचे जे आणीबाणीसाठी आम्ही आज पत्रकार परिषद काळा दिवस म्हणून आम्ही घोषित केलेले आहे, ते आमचे आणीबाणीचे प्रमुख आदरणीय उदयभाऊ भालेराव, सर्व पत्रकार बंधू भगिनी मित्रांनो, उलट आपल्या सर्वांना माहीत असेल की खरं 25 जूनला संविधानची हत्या ही काँग्रेसने केली आणि आज संविधानाविषयी खरं काँग्रेसच वल्गना करत आहे की बुवा संविधान हटवणार, संविधान बदल करणार. पण मला वाटतं 25 जून हा आणीबाणीचा दिवस त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधींनी घोषित केला आणि लोकशाहीची हत्या तेव्हाच झाली. खरं सर्वसामान्यांना त्याचा अधिकार असताना त्यांच्यावरती कारवाई केला गेला, जेलमध्ये डांबून ठेवण्यात आलं त्या लोकांना. आणि मला वाटतं खरी लोकशाहीची हत्या तेव्हाच झाली. जे महामानव बाबासाहेबांनी जे संविधान मांडलं होतं त्याची हत्या खरं तेव्हाच झाली होती 25 जूनला. आणि मला वाटतं ह्या माध्यमातून आज आणीबाणीचे आम्ही काळ दिवस पाळताना त्याच्यामध्ये बरेच जे काही विषय असतील भारतीय जनताच्या पार्टीच्या वतीतून मला वाटतं काळा दिवस पाळत असताना जनजागृती युवकांनासुद्धा आम्ही संवाद साधून हा संदेश देण्याचा एक प्रयत्न करतो आहे की वस्तुस्थिती समजून घ्या. बरेच युवकांनी त्या काळातलं काँग्रेसचा काय इतिहास हा माहीत नाही आणि मला वाटतं आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून हा संवाद साधून मला वाटतं युवकांसमोरसुद्धा आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो आहे आणि हा 25 जून काळा दिवस आम्ही पाळतो आहे. त्याच्यात अजून काही आपल्याला प्रश्न असेल तर करा. मेन विषय हा 25 जून काळा दिवस भारतीय जनता पार्टी पाळणार.
काळा दिवस पाळणार म्हणजे काय करणार बाबा?
नेमकं काय करणार?
कार्यक्रम म्हणजे आता जसं आम्ही युवकांशी संवाद साधतो युवा मोर्चाच्या माध्यमातून आणि जे आणीबाणीमध्ये त्यावेळच्या लोकांना टाकलं त्या लोकांचा आम्ही सन्मान करणार आहोत की ज्या लोकांनी त्यावेळेला स्वतः म्हणजे खरं त्यांनी पाहिलं असेल तर उठाव केला तो खरं त्यावेळेला, आणि त्यावेळेला लोकांना त्यांना जेलमध्ये टाकलं गेलं आणि त्यांच्यावरती कारवाई झाल्या, त्याची नोंद घेऊन भारतीय जनता पार्टीने मला वाटतं त्यांचा मानधनसुद्धा सुरू केलेलं आहे, भारतीय सरकार आलं. आणि एक जसं सैनिकाचा जोर असतो, स्वातंत्र्य सैनिक, की देशाला फक्त त्याच्या हातामध्ये बंदूक असते, तो सैनिकावरती लढतो, बाँड्रीवरती लढतो, पण ह्या वयातील त्या लोकांनी आपल्या राष्ट्राच्या विचाराचे लढा चालू ठेवला. मला वाटतं हे खूप मोठे, कारण सर्वात मेन संविधानाने दिलेलं जे हत्यार होतं ते संविधानाचं म्हणजे लोकशाही, कारण राजेशाही संपल्यानंतर लोकशाही आमच्याकडे आली आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्याचा मत मांडण्याचा अधिकार आहे आणि त्यावेळच्या लोकांनी तो अधिकार मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला कोणी उठाव करू नये म्हणून त्यावेळेला जेलमध्ये त्या लोकांना टाकलं आणि त्या माध्यमातून ते विचार जिवंत त्या लोकांनी अजूनपर्यंत ठेवले आणि ते विचार मला वाटतं त्या विचाराने आम्ही तो लढा आजसुद्धा चालू आहे. आमची पहिली प्रायोरिटी राष्ट्रासाठी आहे, मग समाजासाठी, मग पक्ष आणि नंतर मी. या विचाराने मला वाटतं आणीबाणीतील ज्या लोकांनी म्हणजे स्वयंसेवक असतील त्या लोकांनी जो लढा चालू ठेवलेला आहे त्या विचाराने लढा आज आमचा चालू राहणार आहे भविष्यात.
अहो, किती लोकांचा सत्कार करणार आहे आपण? सत्कार किती लोकांचा करणार आहे?
काय म्हटले?
सत्कार
किती लोकांचा सत्कार?
उपलब्ध आता तर महाराष्ट्रात जेवढे आहे तेवढे. आता आम्ही तिथे पण कार्यक्रम आहे
आपल्या जळगावात.
जळगाव जिल्ह्यात.
नाही, आत्ता जळगाव शहरामध्ये 43 मिसाबंदी आणि सत्याग्रही आहेत.
शहरातले. आम्ही आता शहरातले आहे ना, आपल्याकडे महानगर वेगवेगळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम होत आहे त्याच्यातून.
ही संख्या बरीच मोठी होती, परंतु मधल्या काळामध्ये बरेच जे मिसाबंदी सत्याग्रही आहे ते हयात नाही आता.
बंद करा. महिलांचीच कापली होती सगळी प्रेसची.
आत्ता जे हयात आहे ते सुद्धा 70च्या घरात आहेत. 70, 75, 78 असे सगळ्यांचे वय आहेत.
पत्रकारांवरही बंदी आहे.
म्हणजे तुम्हाला माहीत असेल, मला वाटतं
आत्ता 43 जण आहेत जळगाव शहरामध्ये.
शहरात.
हां, सत्याग्रही आणि मिसाबंदी असे मिळून 43 जण आहेत.
हा, भंडारो साहेब स्वतः पण होते.
हो, मी स्वतः होतो.
बाल सत्याग्रही.
स्वतः होता ना.
हां, म्हणजे त्यावेळात सगळ्यात लहान वयाचा सत्याग्रही महाराष्ट्रातला मी आहे. त्यावेळेला माझं वय फक्त 12 वर्षाचं होतं.
बाल सत्याग्रही म्हणून.
बाल सत्याग्रही
5-7.
वर्ष किती होतं?
1975. म्हणजे मी सत्याग्रह केला होता 30 डिसेंबरला.
म्हणजे आता 50 वर्ष.
आणि त्यावेळेला बघा तर गायक किशोर कुमार सुद्धा काँग्रेसचं गाणं नाही म्हटलं, त्याच्या गायावरती बंदी टाकलेली, सर्वांनी माहिती आहे आपल्याला इतिहास. म्हणजे त्यांच्या मनासारखं झालं तर ठीक आहे. मला वाटतं पत्रकारांची सुद्धा वीज बंद केली होती, काहीतरी इलेक्ट्रिसिटी कापली गेली होती. म्हणजे हा इतिहास आहे की हुकुमशाही चालत होती त्यावेळेला. जर कोणी आवाज उठवला तर मग त्याच्यावरती कारवाई करणं, त्याच्यावरती तुरुंगात दाबून ठेवणं, अशा पद्धतीने.
सेन्सॉरशिप लागली होती.
हां,
सेन्सॉरशिप म्हणजे वृत्तपत्रांच्या देखील मुस्कटदाबी केली होती त्यावेळेतले.
सगळे वीज कापून.
आता मला वाटतं पाठक सर असतील, त्यांना आठवत असेल की पेपरमध्ये काय छापायचं दुसऱ्या दिवशी हे संध्याकाळी 7 वाजता पोलीस स्टेशनला नेऊन द्यायचं किंवा आम्हाला हे छापायचं आहे. पोलिसांनी हो म्हटलं तर छापता यायचं, नाही तर छापता येत नव्हतं. अशी वृत्तपत्रांवरती मुस्कटदाबी होती. आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ जो आपण म्हणतो वृत्तपत्र, त्याच्यावरती फार मोठा आघात केला होता. हा प्रामुख्याने मुद्दा आपण सगळ्या मंडळींनी मांडला पाहिजे.
खरं पाहिलं तर संविधानाचे मला वाटतं असं म्हटलं जातं की 42ची जी घटना आहे ती त्यावेळेला सुद्धा यांनी त्याच्यामध्ये खाडकूड केली, सर्व दुरुस्ती हे केलेली होती, त्यावेळेला बदल केला होता. म्हणजे त्यावेळेलाच इंदिरा गांधींनी संविधानात बदल केला आणि आता ते म्हणताय की बा संविधान बदलणार, असं करणार. मला वाटतं यांनी सुरुवात केली. महामानव बाबासाहेबांना सुद्धा प्रत्येक इलेक्शनला त्रास देण्याचं काम काँग्रेसनेच केलं, त्यांना पाडण्याचं सुद्धा काम काँग्रेसनेच केलेलं आहे. आणि मला वाटतं आता ते काही शिल्लक नाही, आपल्या जो विकासाचा मुद्दा काही केलेला जाऊ शकत नाही, म्हणून काहीतरी वेगळं वलगाव करून काहीतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न काँग्रेस करत आहे. पण आम्ही जनतेसमोर जाऊन हा 25 जूनला काळा दिवस आम्ही लोकांसमोर मांडणार त्याच्या सर्व घटना.